आता काय करायचं माहिती का? एक पूर्ण आणि अर्धा कोण सांग तुमच्यापैकी? एक पूर्ण आणि अर्धा मला कोण करून दाखवतं?
सर, मी.
वेदांत, मला एक पूर्ण आणि अर्धा करून दाखव. काय तयार होईल एक पूर्ण आणि अर्धा? बरोबर आहे का रे? एक पूर्ण आणि अर्धा. मग याला मध्ये आपल्याला संख्यामध्ये लिहायचं आहे, तर आपण कसं लिहू? एक पूर्ण आणि 1/2. बरोबर आहे का? एक पूर्ण आणि अर्धा. बर, मला आता तीन पूर्ण आणि पाव करायचं आहे. कोण लिहून दाखवेल तीन पूर्ण आणि पाव? तीन पूर्ण आणि पाव संस्कृती याच्यामध्ये मला कंप्लीट करून दाखवायचं. तीन पूर्ण आणि पाव कसे तयार होईल संख्या? तीन पूर्ण आणि पाव. बरोबर आहे का रे? व्हेरी गुड, छान संस्कृती. तीन पूर्ण लिहायचे कसे? हे तीन पूर्ण आणि पाव कसं लिहितो रे आपण? एक छेद किती? चार. एक छेद चार. म्हणजे हे तीन पूर्ण आणि पाव हे पूर्ण झालेलं आहे, म्हणजे तीन पूर्ण एक छेद चार. ठीक आहे, बरं, चला, लक्षात आलं तुमच्या सर्वांच्या? Very good. मग आपल्याला या जादुई बॉक्सचा वापर करून पाव, अर्धा, पाऊन, पूर्ण ही संकल्पना स्पष्ट करता येते. तुम्हाला घरी पण तयार करता येईल का हे असं? आता कोणी जर विचारलं तुम्हाला पाव किती, तर कोण दाखवतं मला? ईश्वरी, पाव दाखव बरं. पाव काय आहे? दाखव बरं सगळ्यांना. व्हेरी गुड, बरोबर आहे का रे पाव? व्हेरी गुड. तू दाखव बरं मला अर्धा. श्रावणी, अर्धा भाग कसा तयार होईल? बरोबर, व्हेरी गुड, अर्धा झालेला आहे. पृथ्वीराज, तुम्हाला पाऊन दाखव बरं. पाऊन कसं आहे? पाऊन, पाऊन कसं तयार होईल? पाऊन भाग, पाऊन भाग कसा तयार होईल? पाऊन भाग कसा तयार होईल? बरोबर आहे का? त्याला करू दे, त्याला करू दे. येत आहे का बरोबर? बरोबर आहे का काय पृथ्वीराजला पाऊन? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा एकदा. चला, ठीक आहे.